पॉवर मेळ्या आणि जे किंवा मिनिस्ट्री मेळ्या ते सगळे आमचे नॉर्थ गोवा आणि सगळे गोयच्या मतदाराचे आशीर्वाद असा मानता आणि येणाऱ्या काळात जे कितें मेळा ते गोया खातीर प्रायज गोंयचो विकास करपाक तें शिक्षक आमी लायतलें गोंयकार भाऊ जाता गोंयांत जाय ते कडेन थोडें ऑपोजीशन आसा तुम्ही कशें ताजे म्हणजे पॉवर डिपार्टमेंट वापर करून गोंयांत कशें जे कितें गोंयांत जाय त्याला योग्य पदवीत जाय ते कडेन कनोसे धरून हे कितें अडचणी आमचे आसा काय गोंयचो एनर्जी ही सगळ्या विकासाचें मूळ आसा आनी एनर्जी मेळ्ळी सगळें विकास योग्य पद्दती ती जावंक शकता कांय समुदशात कांय समज जो गैरसमज ते पोस करून समजूतदारपणे गोष्टी विकास काय किती बरं जातं ते करता मला दिसत वडासा प्रॉब्लेम होतो जे जैत मे भाऊ आज तुम्ही मंत्री झाले सांगू सो तुमची मेसेज किती आहे गोकाराची इथली आहे सगळ्यां गोय वयर काढू जे आमच्या गोयकारपण दोघा आमच्या गोय आपण दोघं आहे आता खात ज्यो ज्यो काही अडचणी असून गोव्यात केंद्र सरकारच्या सहकार आणि राज्य सरकारच्या बदल आमच्या सगळ्या बऱ्या करतो थँक्यू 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 आज आमचा आता भाऊ म्हणजे मंत्रीपद घेतगत आज गोयम पहिले फावटी पावता आणि लोकांचा जो सपोर्ट आसा तो तुम्ही आज त्यांच्या पहिला आणि भाऊन आमच्या सगळ्या गोयकारांनी सदांच प्राऊड केला आणि आज नरेंद्र मोदीजीन परत एकदा भाऊचेर विश्वास दाखवून म्हणजे जे काम त्यांनी लास्ट टायमा केले त्याच कामाची पावती म्हणून त्यांना परत एकदा गणे ऑफ पॉवर आणि रिन्युएबल एनर्जी त्यांना दिल्ली असा म्हाका दिसत सगळ्या खातीर ही सगळी अभिमानाची गोष्ट असा पाहून किती वर्सां झाली आता सगळे पावट झाले आमच्या गोंयची सगळे जनतेची सेवा केल्ली असा प्रत्येक गोष्ट गोंयचे सगळ्या साऊथ पैला नॉर्थ पहिला आसतना सगळ्या गोयकारांचेच पावटी खंत नरेंद्र मोदींनी परत एकदां मिनिस्ट्री घेऊन घेतिल्ली आसा म्हाका ही मिनिस्ट्री पावर ही सुद्धा सगळ्यांत इम्पॉर्टंट असता आणि पावर ही सगळ्यांना गरजेची आसता आणि तातूंत भितर आमच्या आज एका गोंयकाराक म्हणजे आज त्या कॅबिनेटात स्थान मिळिले सगळ्यांनाच उमेदवार क्षेत्रात खूप किती करून घडतात आणि त्या खात विश्वास दाखवून ह्या ही डिपार्टमेंट येडो आता असा की तातूर कोण तरी काम त्या आणि भाऊची निवड करून आज खरी भाऊक मिनिस्ट्री मिळली असा सगळ्या उमेदवार गोष्ट असा आणि आज तुम्ही पहिले तसं आज जल्लोष सांगा दिसलो की प्रेम आज लोक भाऊचे करतात ते दिसून आले एक गोकारां प्राऊड मुवमेंट फॉर आज एव वडली जबाबदारी आज आमच्या भाऊचे दिलेली असा आणि प्रमोट करून आज तो पॉवर मिनिस्टर झालेलो असा त्याच प्रमाणे रिन्युएबल एनर्जी सोलर एनर्जीची आज तुम्हाला खबर असा की आज देशांत बदल घडपाक लालेलो असा ती सोलर एनर्जीचे भरपूर काम चालू असा आणि एवढी वडली जबाबदारी आज देशाची जी आमच्या भाऊश्य दिलेली असा जी कॅपेसिटी त्यांची केपेबिलिटी लावून आणि चढान चढ फायदा आमच्या गोयकारांसुद्धा जाऊ शकता गोयकारांसुद्धा सडल एनर्जी रिनिवल एनर्जी जो पॉवर सेक्टरांत जो प्रॉब्लम असा तो मॅक्सिमम आमकां मेळटलो तशें बेनिफीटा देशाक मेळटले आणि भाऊ आयज व्हडलो सिजन पॉलिटिशियन असा सिनियर मोस्ट पॉलिटिशियन जो टायम आयज आयोजे आमदार म्हणून जिंकलेत ते माझी एम पी म्हणून आज सवटी जे आसा सो जो त्या प्रेम आखा नॉर्थ गोवाताचा आणि आख्खे गोयकारांचा जो तेजे बाबतीत प्रेम आसा तो वडालो प्रेम असा आणि सगळे जण खरी भाग्यदान असतात की त्यांच्या लिडरशिपच्या अंडर आता खरी काम करत मेळा पाऊल फुले प्रयत्न करता करतात